मुस्लिमांच्या सासऱ्यानंतर आता शरद पवारांचा अलिबाबा म्हणून उल्लेख, सदाभाऊ खोत यांची घणाघाती टीका. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील नेत्यांकडून एकमेकांवर जोरदार टीका केली जात आहे. आता आमदार सदाभाऊ खोत यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर तोफ डागली आहे. सदाभाऊ खोत यांनी शरद पवारांचा उल्लेख अलिबाबा म्हणून केला आहे. शरद पवार हे अलिबाबा आणि पवारांच्या भोवती जमलेले गडी हे 40 चोर आहेत, अशी टीका सदाभाऊ खोत यांनी केली आहे. जतमध्ये पोलीस पाटील यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशन आणि शासन आभार मेळाव्यात सदाभाऊ खोत बोलत होते.
आणि आता ते सगळं गडे जमवली ते नाही, ते 40 चोर आहेत, ती टोळी आहे. मी मागा म्हणलं तर अरे पवार साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं का? नाही दिलं. मराठाला आरक्षण devendrafadnavisनं दिलं. EWS मधनं मराठ्यांना आरक्षण नरेंद्र मोदींनी दिलं. सारथी संस्था मराठ्यांसाठी devendrafadnavisनं काढली. पवारांच्या लक्षात आलं, हे जानी मावशीच आहे, एकच गोळी देतय, सगळं रोग बरं करतय. आणि म्हणून सकाळ संध्याकाळ उठले की सगळे devendrafadnavisवर बोलायला लागले. पवारांपासून संजय राऊतापर्यंत सगळ्यांना devendrafadnavis नावाचा भस्म्या रोग झालाय, भस्म्या रोग. त्यांना दुसरं काय दिसत नाही. तुम्ही म्हणणार सदाभाऊ पोलीस पाटलाचं आपलं कसं काय वाजवायला लागलं या? त्याचं कारण आहे, devendrafadnavis नावाचा तारा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आला नसता तर सदाभाऊ खोत सारखा आणि गोपीचंद पडळकर सारखा शेतकऱ्याची पोरं आमदार दिसली नसती, आमदार दिसली नसती. आमच्या जयंत पाटलांना जतचं बी डोळं लागलं तर त्यानं साखर कारखाना घेऊन ठेवलाय, पोरग्याचा अभिषेक करता येईल का बघायला. पण त्याच्या लक्षात आलं, जतमधली माणसं वणव्यासारखी आहेत, वादळात दिवा लावते ती. त्यानं गोगल गायचं पाय आत घेतलं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये दोन वर्ग आहेत, एक प्रस्थापित आणि एक विस्थापित. जयकुमार गोरे साहेब असतील, मी असेल, पडळकर असेल, आम्ही विस्थापितांच्या बाजूचे नेते आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.